Eknath Shinde महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. हो, बरोबर ऐकताय तुम्ही. शिंदे पॅटर्नच्या आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. शिंदे सरकारच्या कामाच्या गोष्टी सांगणारी ही मालिका आहे. वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रात्री दहा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक मुंबई महापालिकेच्या के एम रुग्णालयात पोहोचले. के एमच्या सिस्टीममधल्या त्रुटी लक्षात आल्या आणि दोन दिवसांनी रुग्णालयाच्या दुरुस्तीचं देखभालीचं काम सुरू सुद्धा झालं. के एम रुग्णालयाला अशी अचानक भेट देणारे ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. त्याआधी एक महिना एकोणीस जुलैच्या मध्यरात्री इर्शाळवाडीवर दरड कोसळली. तिथे सुद्धा मुख्यमंत्री शिंदे प्रसार माध्यमांच्या आधी पोहोचले होते. प्रसार माध्यमांच्या आधी घटनास्थळी पोहोचणारे ते पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठरले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या कामाचा हा शिंदे पॅटर्न आहे. हजारो रुपयांची उपचारासाठीची मदत असू दे किंवा हजारो कोटींचा कुठला प्रकल्प असू दे, दोन्ही गोष्टींना समान महत्त्व देणारे ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. चोवीस तास जनतेसाठी हे ब्रीद घेऊन काम करणारे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. शिंदे सरकारच्या बाकी प्रकल्प आणि योजनांच्या माहितीसाठी बघत राहा शिंदे पॅटर्न.